या ठिकाणी ज्या ठिकाणी काही विद्यार्थी शिकत आहेत ते काय आणि विद्यार्थ्यांबरोबर शेकडो ही तरुण या ठिकाणी काय काम करतात हे देखील या ठिकाणी काही अतिरेकी संघटना तर काम करत नाही ना?
पडघ्यामध्ये 40 ड्रोन कॅमेऱ्याचे बॉम्ब तयार केलेले असताना बोरिवली किंवा पडघा ही इराणी मस्जिद त्या मार्गाने चाललेली तर नाही आहे.
कोणीही धर्मांध लोकांच्या मागे लागून आपली माती भडकवू नका आणि कायदा सुव्यवस्था मोडेल असे काम करू नका की ज्यामुळे आपल्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो.
धर्मवीर आनंद दिघे यांनी बंद पाडलेली इराणी मस्जिद कमकुवत, स्ट्रक्चर ऑडिट करा. आमदार राजू पाटलांच्या मागणीला 14 गावातील ग्रामस्थांचा पाठिंबा. या इराणी मस्जिदमध्ये अतिरेकी संघटना तर तयार होत नाहीत ना? सुखदेव पाटलांनी व्यक्त केली भीती. तर विजय पाटील म्हणाले, इराणी मस्जिदीचे बोरिवली पडघासारखी घडणार नाही ना स्थिती? जीवन वालीकर म्हणाले, इराणी मस्जिदीचे प्रकरण न्यायप्रविष्ट, सामाजिक सलोखा जपा, अन्यथा भोगावे लागतील कष्ट. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे म्हणाले, पोलीस सदैव 24 तास आहेत सतर्क, लावू नका कोणताही तर्क. पोलिसांची नेहमी असते गस्त, स्थानिकांनी राहावे अगदी बिनधास्त. कल्याण ग्रामीणचे आमदार राजू उर्फ प्रमोद पाटील यांनी गेल्या सप्ताहात ठाणे नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे आशिया खंडातील सर्वात मोठी असलेली इराणी मस्जिदचे स्ट्रक्चर ऑडिट करावे असे निवेदन दिले होते. ही मस्जिद 14 गावातील दहिसर ग्रुप ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात उभी आहे. त्या ठिकाणी मस्जिदचे बांधकाम 1990 साली सुरू झाले होते. पण 1994 साली या इराणी मस्जिदचे प्रगतीपथावर असलेले काम तत्कालीन शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी बंद करण्यास भाग पाडले. तदनंतर हे प्रकरण न्यायप्रविष्ट झाले. काही काळ इथे कोणत्याही प्रकारचे काम किंवा मदरसा उपलब्ध नव्हती. नंतर या इराणी मस्जिदमध्ये 100 विद्यार्थी व 10 शिक्षक वास्तव करतात. बरं, या मस्जिदची अवस्था दयनीय व जीर्ण झाली. त्याबाबत स्थानिक आमदार राजू पाटलांनी इराणी मस्जिदची झालेली जीर्ण अवस्था पाहून पालकमंत्री शंभूराजे देसाई व प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. आमदारांनी उचलले पाऊल हे अभिनंदनास्पद आहे. या इराणी मस्जिदमध्ये जाऊन सुखदेव पाटील, विजय पाटील, नामदेव पाटील यांनी ऑन the spot जाऊन घेतली इत्थंभूत माहिती. येथे शिक्षण देत असलेली मदरसा, त्यामध्ये 100 विद्यार्थी, 10 शिक्षक येथे वास्तव्यास आहेत. त्यांची जीवितहानी होऊ नये यासाठी शासनाने खबरदारी घ्यावी. या संदर्भात बातमीचे वार्तांकन करण्यासाठी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला पाचारण करताच त्यांची ऑन the spot घेतलेली रोखठोक व निर्भीड प्रतिक्रिया.
गेल्या 8 दिवसापूर्वी सन्माननीय राजू पाटील साहेब यांनी जिल्हा नियोजनची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे की ही जी काही इराणी मस्जिद आहे ती मस्जिद जीर्ण झालेली आहे, ती धोकादायक झालेली आहे, त्यामुळे ती लवकरात लवकर तिचं स्ट्रक्चर आहे ऑडिट करावं आणि ते स्ट्रक्चर ऑडिट करून ती पाडण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली. आणि त्या मागणीला अनुसरून आपण या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे की ही कशी जीर्ण आहे, किती जीर्ण झालेली आहे, किती कधीही कोणत्याही क्षणी पडेल या पद्धतीने ही आज मस्जिद झालेली आहे. त्यामुळे तिचं तात्काळ ही डिमॉलिशन करण्यात यावी, पाडण्यात यावी या मागणीसाठी आम्ही 14 गाववासियांनी आपल्याला या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. या राजू पाटील साहेबांच्या ज्या निवेदनाला शंभूराज देसाई साहेबांनी सुद्धा सकारात्मक दाखवलेला आहे आणि त्याचा मी कलेक्टर साहेबांना सुद्धा विनंती करतो की आपण देखील स्वतः या ठिकाणी यावं आणि हे स्ट्रक्चर पाहावं की जेणेकरून या ठिकाणी काय चालतंय आम्हाला माहीत नाही की 90च्या शतकात ही चालू झालेली इराणी मस्जिद आणि त्या मस्जिदसाठी आउट ऑफ कंट्री बाहेरच्या देशांचा इराक इराणचा पैसा असेल किंवा अनेक ज्या संघटनांचा पैसा आहे या ठिकाणी लागला, काम जोरात चालू झालं, परंतु ज्या कामासाठी जी वस्तू दिलेली आहे त्या कामासाठी ती वापर होत नाही म्हणून तात्कालीन आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ही मस्जिदचं काम तात्काळ बंद पाडलं. ज्या अर्थी ही कायदेशीर नव्हती म्हणून ती बंद पाडली गेली, ती आजपर्यंत बंद होती. पण काही वर्षापासून या ठिकाणी ज्या ठिकाणी काही विद्यार्थी शिकत आहेत ते काय शिकतात हे देखील आम्हाला माहीत नाही आणि विद्यार्थ्यांबरोबर शेकडो ही तरुण या ठिकाणी काय काम करतात हे देखील माहीत नाही. याची सुद्धा शहानिशा शासनाने आणि पोलीस यंत्रणेने करावी की या ठिकाणी काही अतिरेकी संघटना तर काम करत नाही ना, अशा पद्धतीची शहानिशा करावी आणि 100% ऑडिट केल्यानंतर ही मस्जिद डिमोलिशन झाल्याशिवाय राहणार नाही हा 100% विश्वास देतो. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या ठिकाणचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, त्यांनीसुद्धा हा विषय गांभीर्याने घ्यावा आणि या विषयाला ज्या राजू पाटलांनी मागणी केलेली आहे त्या विषयाला गांभीर्याने घेऊन या ठिकाणचं लवकरात लवकर ऑडिट करावं आणि ही मस्जिद लवकरात लवकर डिमॉलिशन करण्यात यावी, पाडण्यात यावी अशा पद्धतीची आम्ही मागणी 14 गाववासीय करत आहोत.
आज खऱ्या अर्थाने माननीय राजूदादा पाटील मनसे आमदार, स्थानिक आमदार आमचे आहेत, पण आज त्यांनी जो मुद्दा उचलला इराणी मस्जिदबद्दल, आज बऱ्याच वर्षापासून अटकलेली मस्जिद आज त्यांनी जो मुद्दा याच्यामध्ये उचलून पाहणी करण्यासाठी आज आम्ही 14 गावाचे रहिवासी आलेलो आहोत. आज आम्ही पाहणी करता कॅमेऱ्यात कैद केलं आहे की जेवढं जीर्णोद्धार झालेलं आहे की स्ट्रक्चर पूर्ण कोसळत आलेलं आहे, पूर्ण सळ्या त्यांच्या वाकलेल्या आहेत, स्लॅब वाकलेले आहेत, स्लॅबचे फुटेज काढले आहेत, ते स्लॅबचे फुटेज म्हणजे ब्लॉकने कसे भरले होते ते टोटली फुटेज काढून आज असं वाटतं काही आत्ता पडेल की काय, बरोबर. आज मला वाटतं याची पाहणी केल्यानंतर हा एवढा एकरमध्ये साठलेली इराणी मस्जिद खायची गोष्ट नाही आहे. आज आपण बघितलं बोरिवली किंवा पडघा ही इराणी मस्जिद त्या मार्गाने चाललेली तर नाही आहे.
त्या मार्गाने
ह्या विषयाला आणि 40 आज पडघ्यामध्ये 40 ड्रोन कॅमेऱ्याचे बॉम्ब तयार केलेले असताना आज ते तपास लागल्यानंतर पकडले गेले. आज इथे अशी या इराणी मस्जिदमध्ये आहे का कोणाला पत्त्या पण लागणार नाही, कोण कुठून आला काय केला काहीच पत्त्या लागणार. पण सरकारला, कलेक्टर साहेबांना आणि पोलीस दलांना एवढीच विनंती करतो की त्यांनी पाहणी करून नक्की ते काय घडतंय. आज 150 ते 200 मुलं इथे पठाणी ब्लॅक कुर्ते घालून इथे क्लासेस त्यांचे मदरसा चालवतात, पण आतमध्ये काय नक्की मदरसामध्ये शिकवलं जातो त्या आपल्याला अजून कल्पना नाही आहे. स्टाफ त्यांचा 15 ते 20 आहे आणि लवकरात लवकर पाडावी सरकारने निर्णय घेऊन, डिसिजन घेऊन पाहणी करून सर्व बंद करायला पाहिजे. आणि याच्या पुढे जो धोका उद्भवेल आपल्याला तो सांगता येत नाही किती मोठा असेल.
कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांचं खरोखर अभिनंदन. म्हणजे आमच्या 14 गावाची आणि इथल्या परिसराची त्यांना नेहमीच चिंता असते आणि त्या अनुषंगाने त्यांनी जो विषय घेतला या स्ट्रक्चरचा, तो अतिशय लाख मोलाचा विषय आहे तो आणि आमच्या भवितव्याचा विषयच आहे. इथे बरेच वर्ष झाली आम्ही पाहतो, लहानपणापासून पाहतो की मस्जिद जे तयार होत आहे, इराणी मस्जिद, आणि इथे आता अचानक 2 वर्षापासून मी पाहतोय तर इथे अचानक अशी मुलं, लहान मुलं, मोठी मुलं अशी काय शिक्षण घेत असतात आणि त्यांना सर्व सुविधा पण इथे पोहोचल्यात. जर ही मस्जिद निकामी झाली आणि तेव्हापासून बंद आहे तर इथे काय चालू आता आहे? आता त्यांना कोणी इथे परमिशन दिली असेल? जीर्ण झाली धोकादायक मस्जिद, आता तो स्ट्रक्चर जर पडला इथे कुठेतरी बाजूला तरी किती मुलांचं जीवितहानी होऊ शकते आणि त्याचा दोष कोण घेणार नंतर? सन्माननीय राजूदादा पाटील यांनी पोलीस दलाला आणि सर्वांना विनंती करून या स्ट्रक्चरबद्दल जे निवेदन केलं ते सरकारने गांभीर्याने घ्यावे.
स्ट्रक्चरचे आम्ही पाहणी केले असताना या स्ट्रक्चरमध्ये भरपूर आम्हाला होतं हे बघायला भेटलं, म्हणजे डेमोलेशनच्या लायकीचे झालेले आहे. आणि माननीय राजूदादा पाटील हे नेहमीच आमच्यासाठी सातत्याने उभे राहतात, त्यामुळे 14 गावच्या वतीने आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. आणि सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पाहणी करून याच्याकडे लक्ष द्यावे, एवढीच आमची मागणी आहे.
यावरती माझे सांगणे असे आहे की इराणी मस्जिदचा विषय हा तसा बघायला गेला तर फार जुना विषय आहे आणि सदर विषय हा स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या पिरियडपासून चालू आहे. आणि इराणी मस्जिदचा जो विषय आहे तो माझ्या माहितीप्रमाणे सध्या कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि सदरचा विषय कोर्टात प्रलंबित असल्याकारणाने त्याबाबत अधिक भाष्य करणे हे आमच्यासाठी उचित होणार नाही. कोर्टाचा त्यामुळे अवमान होऊ शकतो. परंतु मनसेचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील यांनी जे पत्र दिलेले आहे जिल्हाधिकारी साहेबांना आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना, त्याच्यामध्ये त्यांनी जी मागणी केलेली आहे की सदर स्ट्रक्चर हे जुने आणि जीर्ण झालेले आहे आणि त्याचे ऑडिट करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. ही मागणी त्यांची मानवतेच्या हिशोबाने किंवा ती लोक जे मस्जिद परिसरामध्ये राहत आहेत त्यांच्या जीवितहानीच्या दृष्टीने योग्य आणि रास्त आहे, बरोबर आहे. परंतु माझी 14 गावातील तरुण युवकांना हात जोडून विनंती आहे की काही धर्मांध लोक ह्या विषयाचे राजकारण करत आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपवरील मेसेजमध्ये विविध प्रकारच्या पोस्ट टाकून कुठेतरी तरुण लोकांची माथी भडकवण्याचे काम करत आहे. तर 14 गावातील तरुण लोकांना माझे सांगणे आहे की आपल्या 14 गावातील कायदा सुव्यवस्था राखणे हे आपले कर्तव्य आहे आणि कुण्याही धर्मांध लोकांच्या मागे लागून आपली माती भडकवू नका आणि कायदा सुव्यवस्था मोडेल असे काम करू नका की ज्यामुळे आपल्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला कुठे रोजगार पण मिळणार नाही. अगोदरच आपल्या देशामध्ये बेरोजगार लोकांची संख्याही वाढत चाललेली आहे. पुढे अशा धर्मांध लोकांच्या मागे लागून जर आपण त्या मस्जिद संदर्भात काही कायदा सुव्यवस्था मोडेल असे भाष्य केले किंवा काही आपल्या हातून घडलं तर आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. परिणामी आयुष्यभर आपल्याला रोजगार मिळणार नाही याची दखल ही 14 गावातील युवकांनी घ्यावी. धर्माबद्दल आदर असणे हे स्वाभाविकच आहे आणि प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या धर्माचा अभिमान असतोच, तो आम्हाला पण आहे. परंतु कुठल्याही धर्मामध्ये असं सांगितलेले नाही की आपल्या धर्माचा आदर करत असताना आपण इतर धर्माचा अनादर करणे हे कुठल्याच धर्मग्रंथामध्ये सांगितलेले नाही. आमच्या भगवद्गीतेमध्ये तर अजिबात सांगितलेले नाही. ही बाब मी धर्मांध लोकांना लक्षात आणून देऊ इच्छितो की तुमचे राजकारण बाजूला ठेवून कुठेतरी तुमच्या राजकारणासाठी लोकांना कामाला लावू नका. आमच्या 14 गावातील तरुण आज गरीब आहेत, रोजगार नाही त्या लोकांना, कुठेतरी त्यांना कामाला लावू नका, नाही तेच विचार त्यांच्या डोक्यात तुम्ही घालू नका. तर माझी पुन्हा एकदा 14 गावातील तरुण लोकांना कळकळीची विनंती आहे.
याबाबत शीळ डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे म्हणाले, मदरसाबद्दल पोलिसांकडे संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. कोणत्याही प्रकारचे पडघा बोरिवली होणार नाही. पोलिसांचा सशक्त 24 तास पहारा असल्यामुळे अतिरेकी संघटनेचा प्रश्न उद्भवत नाही. शीळ डायघर पोलीस सक्षम आहे आणि स्ट्रक्चर ऑडिटचा सन्माननीय आमदार राजू पाटील यांनी घेतलेला विषय तो महत्त्वाचा सुद्धा आहे. जिल्हाधिकारी महोदय त्याबाबत निर्णय घेतील. स्थानिकांनी निश्चिंत राहावे. अफवांवर विश्वास न ठेवता सामाजिक सलोखा निर्माण व्हावा हा प्रयत्न करावा.
मदरसाबाबत सर्व परवानग्या, विद्यार्थी वाढले किंवा कमी झाले त्याची पूर्ण माहिती शीळ डायघर पोलीस स्टेशनला देतात, अशी प्रतिक्रिया वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांनी ऑफ कॅमेरा दिली आहे. आता याबाबत आमदार राजू पाटील यांनी दिलेल्या निवेदनावर पालकमंत्री शंभूराजे देसाई कारवाई करण्याचे आदेश देतात की आशिया खंडातील सर्वात मोठी असलेली इराणी मस्जिद पडण्याची वाट पाहतात, हे पाहणे आता तितकेच महत्वाचे ठरणार आहे. दहिसरवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, दहिसर, 14 गाव, नवी मुंबई.